काय केले? वयाच्या पाचव्या वर्षामध्ये बाळ ध्रुवाने भगवान विष्णूला प्रसन्न करून घेतले. लहान वयामध्ये काय केले याला महत्व आहे, कारण की नरदेह पुन्हा पुन्हा मिळत नाही. तेच तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देवा मग लागो. मनुष्य जर देह मनुष्य देह जर मिळण्यासाठी मनुष्य प्राण्याला एवढे सायास करावे लागत असतील, लक्ष चौऱ्याऐंशी योनीमधून फेऱ्या घालायला लागतात, नंतर आपल्याला मानव जन्म मिळतो. जर मनुष्य प्राण्याला मनुष्य जन्म मिळाय मिळण्यासाठी एवढे सायास करावे लागत असतील तर मग आपण देहाचं सार्थक का करत नाही, देहाचं हित का करत नाही, याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण की हा नरदेह अनमोल किमतीचा मिळालेला आहे, अनमोल किमतीचा मिळालेला आहे. विठ्ठल विठ्ठल किमतीचा नरदेह मिळालेला आहे. हा नरदेह आपल्याला मिळाला पण कळाला नाही, परंतु पशुपक्ष्यांना देह मिळालाही नाही आणि कळालाही नाही. स्वर्गातील देवांना देह कळाला पण मिळाला नाही, पशुपक्ष्यांनाही मिळाला नाही आणि कळालाही नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम माध्यम भोग भोगिती. त्यांना पाप पुण्य कळत नाही. आता मला सांगा, गाढव कधी कीर्तनात येतं का हो? नाही येत. बैल कधी कीर्तनात येतं का? नाही येत. कुत्रे कधी कीर्तनाला येतात का? नाही येत. मग कीर्तनाला कोण येतं? तर तुम्ही आम्हीच. आणि जे नाही आले ते कोण? ते तुम्हीच ठरवा. विठ्ठल विठ्ठल. देह मिळालाही नाही आणि कळालाही नाही. स्वर्गातील देवांना देह कळाला पण मिळाला नाही. स्वर्गातील देव या मानवरूपी इच्छा करतात पण मिळाला नाही. देवा स्वर्गीच्या अमर इच्छिता देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातील देव या भगवंताला म्हणतात, देवा आम्हाला मृत्यूलोकामध्ये जन्म द्या. तेव्हा भगवान परमात्मा म्हणाले, तुम्ही मृत्यूलोकामध्ये येऊन काय करणार? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, नारायण नामे हो जीवनमुक्त, आनंद कीर्तन गाऊ गीती. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही कीर्तन करू, अखंड भगवंताचं नाम चिंतन करू आणि जीवनमुक्त होऊ. विठ्ठल विठ्ठल. स्वर्गातील देवांना देह कळाला परंतु मिळाला नाही. आपल्याला हा देह मिळाला परंतु कळाला नाही. आपल्याला जर हा देह कळाला असता तर आपण दारू प्यायला गेलो नसतो, आपण मांसाहार केला नसता. एक उदाहरणात मी एक, एक दृष्टांत सांगतो. आपल्याला देह कळाला नाही, मिळाला. एक व्यक्ती जनावर चारण्यासाठी अरण्यात गेला. उन्हाळ्याचे दिवस होते आणि फार ऊन तपत होतं, पायामध्ये चप्पल नव्हती, काटे होते. आणि तिथून एक यात्रेकरू चालला होता. त्याला त्याची दया आली आणि त्याने ती चप्पल जोडी घेतली. त्याच्यापाशी एक शिल्लक होती आणि घेतली आणि त्याला दिली. तो यात्रेकरू थोडा पुढे निघून गेला आणि त्याने ती चप्पल जोडी धरली आणि लांब दूर फेकून दिली. त्याला चप्पल जोडी मिळाली परंतु कळाली का हो? नाही कळाली. तसं आपल्याला देह.